या संविधान चौकात मागील अनेक दिवसापासून सुरू आहे. बहुजन समाज पार्टीची भूमिका या आंदोलनाच्या संदर्भात काय आहे याबाबत मी थोडक्यात भूमिका मांडण्याचा प्रयत्न करेन. तसाही वेळ झालेला आहे, कारण सकाळपासनं इथे सकाळपासनं इथे ही मंडळी बसली होती. एक निवडणुकीच्या संदर्भात बहुजन समाज पार्टीची मीटिंग असल्यामुळे मला तो उशीर झाला. ते मीटिंग संपवून मी इथे आलो आहे आणि म्हटलं आपण भेट द्यावी, कारण गणवीर सरांनी सांगितल्याप्रमाणे गणवीर साहेब बोलले होते की एक भेट दिली पाहिजे आणि मला उशीर झाला, परंतु तरीही बहुजन समाज पार्टीला नेमकं काय हवं आहे किंवा या आंदोलनाविषयीची त्यांची काय भूमिका आहे हे मी सांगण्याचा थोडक्यात अगदी दोन चार पाच मिनिटात मी प्रयत्न करेन. मित्रांनो, हा प्रश्न शंभर वर्षापूर्वीचा अनागारिक धम्मपाल यांनी जे आंदोलन सुरू केलं ते श्रीलंकेतून येऊन इथे भारतात राहिले आणि इथे त्यांनी आंदोलन केलं. त्या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात त्या हिशोबाने यश आलं. म्हणजे जेव्हा कुठलीच ओळख त्या जागेला नव्हती, ती अनागारिक धम्मपालच्या माध्यमातून महाबोधी महाविहाराची ओळख ही जगाच्या नकाशावर जगाला ती माहिती झाली. त्यांच्या निधनानंतर पुन्हा ते विजनवासात गेलं आणि मग भंते आर्य नागार्जुन सुरई ससाई यांच्या नेतृत्वात पुन्हा ते आंदोलन सुरू झालं आणि त्याचे अनेक टप्पे सुरू झाले. अनेक टप्प्यामध्ये आम्ही मी स्वतःही सोबत त्या ठिकाणी गयेच्या आंदोलनात गेलेलो आहे. अनेक लोकांना बुद्धगया ही माहीत नव्हती. कमीत कमी भंतेच्या त्या आंदोलनामुळे, भंतेजींच्या आंदोलनामुळे अनेकांना बुद्धगया बघायला मिळाली आणि ते महाबोधी विहाराला भेट देता आली. म्हणजे भंतेजीच्या आंदोलनाची ती सुरुवात एक अगदी चांगली. त्यानंतर मग शासकीय स्तरावर त्यांना शासनानं काही सोयी सवलती दिल्या आणि मग आपलं ते आंदोलन थांबलं.
अलीकडे अनेक दिवसाच्या त्या गॅप नंतर पुन्हा लामाजी यांनी ते आंदोलन पुन्हा सुरू केलं आणि देशभर त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळण्याचं एक दुसरं कारण असं आहे की भंतेजींच्या काळामध्ये आनंद कौशल्याजी आपल्या भंते सुरेश ससाईजींच्या काळामध्ये सोशल मीडिया नव्हता, प्रस्थापित मीडिया होता ना. प्रस्थापित मीडियाने तुम्हा आम्हाला जागा दिली नव्हती, ती जाणीव जागृती पब्लिक पर्यंत आली नव्हती. आता अलीकडे हा सोशल मीडियाचा जमाना आहे, म्हणजे आमच्या हातात आमचा मीडिया आहे, म्हणजे आमची गोष्ट आम्ही जनतेपर्यंत, लाखो लोकांपर्यंत, करोडो लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. हा मीडिया आमच्या जवळ असल्यामुळं याची दखल जगाने घेतली आहे या आंदोलनाची. आणि म्हणून मग भारतभर, भारताच्या बाहेर सुद्धा विदेशात या आंदोलनाला, आकाश लामाजीच्या आंदोलनाला समर्थन मिळालं. महाराष्ट्रातही मोठ्या प्रमाणात आंदोलनं झाली. महाराष्ट्राकडून जास्त अपेक्षा यासाठी होत्या की तथागत बुद्धाला मानणारा वर्ग बाबासाहेबांच्या माध्यमातून महाराष्ट्रात निर्माण झाला, त्यातही नागपूर हे केंद्र ठिकाण आहे. नागपूर सारख्या ठिकाणून या आंदोलनाची धग दिल्ली आणि त्या महाबोधी त्या विहारापर्यंत पोहोचली. परंतु आणखी काही अशा गोष्टी आल्या की ह्या आंदोलनाला राजकीय पाठबळ ज्या पद्धतीनं पाहिजे ते पाठबळ मिळालं नाही आणि ज्यांच्या विरोधात हे आंदोलन आहे ते राजकीय प्रबळ लोक आहेत, प्रस्थापित आहेत, आपल्या सर्वसामान्यांच्या भाषेत ते मनुवादी आहेत, ज्यांच्या विरोधात आपलं आंदोलन आहे. आणि मनुवादी इतका मजबूत आहे, शासनात आहे, प्रशासनात आहे, मीडियात आहे, म्हणजे सर्व क्षेत्रामध्ये ते मजबूत आहेत. आणि याला तोड देण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे सांगितलं होतं की राजकीय सत्ता अशी आहे की जी सर्व समस्येची गुरुकिल्ली आहे, सर्व समस्येवर उपाय राजकीय सत्तेतून होऊ शकतो. कारण कोणी कोणाला जर घाबरत असेल तर तो राजकीय माणसाला म्हणजे गुंड्यापेक्षा राजकीय माणसाला जास्त घाबरतात आणि सत्ताधाऱ्यांना तर जास्तच घाबरतात. कारण सत्ताधारी गुंड्याचा महागुंड्यांनी कसा बंदोबस्त करता येईल याचं तंत्र त्यांना माहिती असते. एखादी किती मोठा गुंड असला तरी महागुंड मग तो पोलिसांच्या माध्यमातून, ते म्हणतात ना की संघटित गुन्हेगारांची टोळी, त्यांच्या माध्यमातून त्यांचा बंदोबस्त करतात. आता तुम्हाला माहिती असेल की या या शासनाच्या विरोधात मोठ्या प्रमाणात देशभर जनजागृती सुरू आहे. मग त्यांना थांबवण्यासाठी आता त्यांनी जन विधेयक काय जन कायदा तो केला. आता ते हिडन अजेंडा आहे. संघाचे नेहमी अजेंडे कसे लपलेले राहिलेत आणि नंतर जेव्हा त्यांच्यावर वेळ येईल की आपण आपत्तीत आलो आहे, आपण अडचणीत आलो आहे, मग ते आपले हिडन अजेंडे बाहेर काढत असतात. आपल्या नागपुरात अनेक लोकांना यांनी अशाच पद्धतीनं जेलमध्ये टाकलाय, ज्यांचे पाच पाच सात सात दहा दहा वर्षापर्यंत मग केसेस चालतात आणि ते मुक्त होतात. त्यांच्यावर कुठलेच गुन्हे लागत नाही किंवा कुठलाच गुन्हा सिद्ध होत नाही, अशा पद्धतीचे ते प्रकरण असतात. मित्रांनो, यामागे मी एक थोडस, कारण फुले शाहू आंबेडकरी विचाराचे लोक आपण आहोत, कारण बेस हा बाबासाहेब आंबेडकरांचा बेस जो काही आहे तर तो बेस हा महाराष्ट्रात आता आपण विचार केला तर बौद्ध आहे आणि बौद्धांचा बेस बाबासाहेबांनी सुरू केलेल्या चळवळीमध्ये मग ती स्वतंत्र मजूर पक्ष असो, शेड्यूल कास्ट फेडरेशन असो, नंतर निधनापूर्वी निर्णय घेतलेला रिपब्लिकन पक्ष असो आणि त्यांच्या निर्वाणानंतर निर्माण झालेला रिपब्लिकन पक्ष असो. त्यानंतर आपण सर्व आपलं झिरो बजेट जेव्हा निर्माण झालं, आपला एकही आमदार नाही, खासदार नाही, अशा वेळेस कांशीराम नावाचा पंजाबचा माणूस इथे येतो आणि एक मुवमेंट उभी करतो आणि त्या मुवमेंटला राष्ट्रीय स्तरावर मोठं स्वरूप उभं करतो आणि भारतातलं सर्वात मोठं राज्य असलेल्या उत्तर प्रदेशात चार चारदा आपलं सरकार बनवतो आणि सरकार बनवल्यावर सरकार काय काय करू शकते हे ते दाखवून देतं. हे उत्तर प्रदेशचं उदाहरण आहे. आणि आपण बुद्धाचे वंशज आहोत, बुद्ध हे राजा होते, शाहूचे वंशज आहोत, शाहू हे राजे होते, सम्राटाचे वंशज आहोत, सम्राट हे राजे होते. आपण जर राजाचे वंशज तर आपण मागणारे कसे, आपण तर देणारे हवे आहे ना. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला देणारे बनवण्यासाठी ह्या सर्व शक्ती आपल्या हयातीत पूर्ण आपली शक्ती पणाला लावली. त्यानंतर आमची जी जबाबदारी होती, आमची जी ड्युटी होती ती आम्ही यशस्वीपणे पार पाडली नाही, म्हणून आम्हीच आमच्या भावाभावांमध्ये आम्ही छोट्या छोट्या गटांमध्ये विभागल्या गेलो. मित्रांनो, आपण सामाजिक स्तरावर, धार्मिक स्तरावर, सांस्कृतिक स्तरावर छोट्या मोठ्या ऑर्गनायझेशन मध्ये असलो तरी काही फरक पडत नाही. आपण अनेकदा एखाद्या मोठ्या उद्देशासाठी आपण एकत्र येत असतो, परंतु पॉलिटिकली मात्र आपलं डिवायडेशन असल्यामुळं आपला जो सत्यानाश झालाय त्याचं मेन कारण आहे पॉलिटिकली डिवाइड. या देशात तीन विचारधारा आहेत. एक मनूची विचारधारा, गोळवलकरांची विचारधारा जे संघ बीजेपी घेऊन चालतं.
एक गांधीची विचारधारा जी काँग्रेस घेऊन चालतं आणि तिसरी जी विचारधारा होती फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा, बाबासाहेबांच्या ऑर्गनायझेशन मधून रिपब्लिकन पासून तर बीएसपी पर्यंत ही जी विचारधारा आली आहे. आणि पॉलिटिकल पार्ट्यांचा विचार केला तर देशात भाजप आणि काँग्रेस, भाजप सोबत एखादी वेळेस एनसीपी येते, भाजप सोबत सेना येते आणि काँग्रेस सोबत एनसीपी येते. एनसीपी, सेना, बीजेपी, काँग्रेस हे चारही लोक त्या एकाच विचारधारेच्या जे फुले शाहू आंबेडकरांना पाण्यात पाहतात, जे फुले शाहू आंबेडकरांची चळवळ नेस्तनाबूत करू इच्छितात, ते मात्र सरकारमध्ये मग गल्लीतलं कॉर्पोरेशनचं सत्ता असो, ती विधानसभेची असो किंवा दिल्लीची असो, ही यांच्या हातात आहे. आणि म्हणून आपण निर्णय घेतला पाहिजे. आता एक दोन घटनांचा मी उल्लेख करतो. कालच मी एक सहज नजर टाकली रेशीमबाग मैदानात. रेशीमबाग मैदान जे आहे ते प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. ती त्या दोन संस्था आहेत, एक न्यू इंग्लिश स्कूल आणि ती दुसरी एक कुठली एक शाळा आहे, नाही, महाल महालवरची महालवरच्या ज्या दोन्ही न्यू इंग्लिश आणि त्याच्या बाजूची जी कॉलेज आहे ज्युनियर, ते सिपॅन बेरार नाही, सिपॅन बेरार नाही, सॉरी सिपॅन बेरार नाही, ती महालवर अगदी आहे. महालवरची त्या दोन्ही शाळा न्यू इंग्लिश आणि त्याच्या मागे मध्ये आहे ते मुलींची जे ज्युनियर कॉलेज आहे त्याच्या बाजूची जी आहे, दोन कॉलेजचं ते स्पोर्ट मैदान आहे. म्हणजे मला सांगायचंय नाही सिपॅन सिपॅन बेरार कदाचित ती काय असू द्या, पण ज्या त्या दोन संस्था आहेत त्या खाजगी संस्थांना दिलेलं ते मैदान आहे.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या आता. हा.
त्या मैदानात एन I टीच्या वतीनं लाखो रुपये खर्च करून आता तिथं ते बांधलं जात आहे. म्हणजे जिथं मुरुम बोल्डर टाकून, कारण तिथं संघाचे आणि बीजेपीचे नेहमी कार्यक्रम होत असतात, त्यांना त्रास होऊ नये, चिखल होऊ नये म्हणून तिथं बांधकाम सुरू. एक वर्ष झालं एकाही रुपयाचं काम किंवा एकाही कोणतं काम त्यानंतर त्यांनी डेव्हलपमेंटचं केलेलं नाही. विरोध कुठे होता? फक्त अंडरग्राऊंड पार्किंगला. अंडरग्राऊंड पार्किंग सोडून अन्य अनेक गोष्टी शासनाला करता आल्या असत्या, परंतु हे मनुवाद्यांना करायचं नाही. आणि म्हणून काही लोक म्हणतात की तो बदमाश आहे हो मुख्यमंत्री, हा खासदार चांगला, खासदार हा महाबदमाश आहे. म्हणजे दोघंही जातीवादी, एक मारल्यासारखं करतो, एक रडल्यासारखं कर म्हणतो, दोघंही आहेत. आणि नागपुरातले ते खासदार आहेत, मोठे नेते आहेत, मंत्री आहेत. आंबेडकर स्मारकाचा प्रश्न बघा, म्हणजे हे लिंक कशी आहे, म्हणजे हा जो प्रश्न रेंगाळतो यामागचे नागपुरात बौद्धांची संख्या पाच सहा लाखावर आहे असं आम्ही अनेकदा बोलतो, आणि तीन साडेतीन लाखात खासदार निवडून येतो.
तीन साडेतीन लाख मतावर जर खासदार निवडून येत असेल आणि बौद्ध एकट्या बौद्धांनी ठरवलं तरी बौद्धांचाच खासदार बौद्धांच्या भरोशावर येऊ शकतो, पण ते आपण करू शकलो नाही. आणि म्हणून डॉक्टर आंबेडकर जन्मशताब्दी स्मारक जे यशवंत स्टेडियमचं पंचवीस वर्ष झाले, एक्क्याण्णवचं बाबासाहेब आंबेडकरांचं जन्म शताब्दी वर्ष होतं, एक्क्याण्णव पासून रेंगाळत ते नाही झालं. त्यानंतर तुम्ही पाहिलं असेल आपल्या महिला भगिनींनी किती दिवस आंदोलन केलं त्या अंबाझरीच्या त्या बाजूचं जे बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते जे त्यांनी सांस्कृतिक भवन तोडलं त्याच्यासाठी, त्याचंही काहीच झालेलं नाही. म्हणजे ज्या ज्या गोष्टी फुले शाहू आंबेडकरी विचाराचे जे लोक करतात, परिवर्तनवादी लोक करतात, म्हणजे मग शाहूंचं स्मारक मेडिकल चौकातलं असो की कुठले, न मागता भटाचं स्मारक इथं बनते, न मागता ते अंबाझरीवर त्यांनी एक स्मारक बनवलं विवेकानंदाचं, ते स्मारक न मागता बनते, न परवानगी घेता त्यांचं बनते. मात्र तुमच्या सर्व परवानगी असूनही बनत नाही, होत नाही. त्याला कारण असं आहे की आपण पॉलिटिकली त्यांना चॅलेंज देणारे लोक बनलो नाही. ज्या दिवशी आपण पॉलिटिकली चॅलेंज देणारे लोक बनू त्या दिवशी ते घाबरतील आणि काय पाहिजे म्हणतील. आता जसं काही लोक एका आमदारकीसाठी, एका विधान परिषदेसाठी किंवा खासदारकी तर मोठी दूरची गोष्ट, तर त्यांच्या मागे मागे फिरतात. ही जी मंडळी आहे, आपण बरेचसे काही लोक म्हणतात आम्ही सामाजिक आहोत, मात्र सामाजिक आहोत म्हणतात, निवडणुकीच्या वेळेस राजकीय काम त्यांचं करतात. म्हणजे निवडणुकीच्या वेळेस एकीकडे वर्षभर सांगतील तीनशे चौसष्ट दिवस आणि तीनशे पासष्टव्या दिवशी जेव्हा मतदानाची वेळ येईल तेव्हा मात्र हे त्यांच्याकडे जातात आणि त्यांचं काम करतात. यापासून आपण यासाठी सावध राहिलं पाहिजे की एक दिवस तुम्ही जर ठरवलं बाबासाहेब आंबेडकरांचा निळा झेंडा, बाबासाहेब आंबेडकरांचं चिन्ह, आता मी ज्या पक्षाचा मी तर ते बोललंच पाहिजे, कुठे लपवून ठेवलं पाहिजे, कारण आमच्याकडे राष्ट्रीय स्तरावर एकच पक्ष आहे फुले शाहू आंबेडकरी विचाराचा, ज्याला मान्यता आहे, त्याचा झेंडा आहे, त्याचा नेता आहे, त्याचं चिन्ह आहे. आणि राष्ट्रीय स्तरावर निवडणूक आयोगाने राष्ट्रीय म्हणून तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष, भाजप काँग्रेस नंतर तिसऱ्या नंबरचा पक्ष हा बसपा आहे, बहुजन समाज पार्टी आहे. आमच्याकडे जर हा एक राष्ट्रीय स्तरावरचा पक्ष असेल, काँग्रेसने आमची संविधानाची अशी तैशी केली, बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीची अशी तैशी केली, भाजपवाले त्याचे बाप निघाले तेही त्यांनी अशी तैशी केली. अशा वेळेस जर दोघेही चोर चोर मौसरे भाई असतील आणि दोघेही नालायक निघाले असतील तर आम्ही तिसरा पर्याय का स्वीकारू नये, आम्ही तिसऱ्यांच्या सोबत का जाऊ नये? तर याच्याने काय आमचं बिघडणार आहे? साठ पासष्ट सत्तर वर्षापासून आम्ही मतदान देत आलो, आम्ही मतदान करत आलो, मताचा अधिकार बजावत आलो, मतदान म्हणण्यापेक्षा मताधिकार बजावत आलो. तो मताधिकार आम्ही चुकीच्या माणसासाठी राबवला, आता आम्ही आमच्यासाठी तो राबवला पाहिजे. आणि आमच्यासाठी जर राबवला तर सत्तेची काय चटक असते, सत्ता कशी असते हे तुम्हा आम्हाला दिसेल. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस जेव्हा आमच्याकडे काही साधनं नव्हते तेव्हा विरोधी पक्ष म्हणून महाराष्ट्रात विरोधी पक्ष म्हणून त्यांनी काँग्रेसच्या विरोधात इथं अधि म्हणजे आपल्या विधान भवनामध्ये आपला पक्ष उभा केला होता. ती वेळ आता पुन्हा आपल्याकडे आलेली आहे. आपण विविध सामाजिक आमचं कधीच म्हणजे विरोधाभास नाही. आता फुसे सर बोलले, गडवीर सर बोलले, कारण आपलं हे जे सामाजिक स्तरावरचं जे काही काम आहे, मग ती पॅन्थर असो, मास मुवमेंट असो, दलित सेना असो किंवा रिपब्लिकन पक्ष असो, समता सैनिक दल असो, भारतीय बौद्ध महासभेच्या कुठल्याही स्तरावरचे कार्यकर्ते असो, याच्यात आपण आपल्या स्तरावर समन्वय ठेवणे, मात्र राजकीय स्तरावर जेव्हा आला तर राजकीय स्तरावर एक जसं संघवाले कितीही आपसात लाताड्या करतात, मात्र मतदानाच्या वेळेस बरोबर ते आपलं कमळ कधी सोडत नाही, पंजा कधी सोडत नाही. आम्ही बाबासाहेबांचा हत्ती का सोडतो? तर हत्तीशिवाय मग आमच्याकडे आहे तरी काय? आमच्याकडे जर हत्तीशिवाय अजून जर एक दोन चिन्ह असतं तर आपण मान्य केलं तर त्यांच्याकडे पंजा आहे, कमळ आहे, धनुष्यबाण आहे, घडी आहे, त्यांच्याकडे हे चार चार सिम्बॉल आहेत. आमच्याकडे हत्तीशिवाय दुसरं सिम्बॉलच नाही. आणि म्हणून आम्ही या निमित्तानं जर ताकद उभी करायची असेल राष्ट्रात, आणि राहिला प्रश्न आता महाबोधीकडून मी इकडे का आलो, तर महाबोधी विहाराचा जो प्रश्न आहे तो पॉलिटिकली प्रश्न आहे. आणि जोपर्यंत तुम्ही पॉलिटिकली असा दबाव आणणार नाही, एक दोन लाख जर लोक तिथं उभे झाले बिहारमध्ये असो, प्रत्येक राज्यात या पद्धतीनं, तर कुठल्याही स्थितीत हा प्रश्न मात्र निवडल्याशिवाय राहणार नाही, हा प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही. आपल्या सामाजिक स्तरावर जे काही आंदोलन सुरू आहे त्याच्यात बहुजन समाज पार्टी सामाजिक स्तरावर कार्यकर्ता म्हणून नक्कीच त्यांच्या सोबत आहे, परंतु पॉलिटिकल पार्टी म्हणून इतरांनी त्या पार्टी सोबत जर राहिलं तर नक्कीच हा प्रश्न हा एकच नव्हे तर देशातले आणखी जे जे प्रश्न असतील ते ते प्रश्न सुटू शकतील, एवढं मला या प्रसंगी म्हणायचं आहे. आणि हे जे आंदोलन सुरू आहे, बहुजन समाज पार्टी या आंदोलनात सहभागी आहे, एवढं मी बोलतो आणि मी माझे विचार इथं थांबवतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद शेवडे साहेब.
नाही
आपण आपल्या पक्षाच्या वतीने.
बौद्धों का राज कर बौद्धों का
नहीं चलेगा, नहीं चलेगा,
बिहार बौद्धों का राज ब्राह्मणों का
नहीं चलेगा, नहीं चलेगा,
बिहार बौद्धों का राज पंडों का
नहीं चलेगा, नहीं चलेगा,
बिहार बौद्धों का राज कर बौद्धों का
नहीं चलेगा, नहीं चलेगा,
महाविहार लेके रहेंगे,
लेके रहेंगे, लेके
महाबोधी महाविहार लेकर रहेंगे,
लेके रहेंगे, लेके रहेंगे.
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम,
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
तथागत भगवान बुद्धांचा,
विजय असो, विजय
बौद्ध धम्म संघाचा,
जय असो, विजय असो,
भिक्खू संघाचा,
विजय असो, विजय असो,
भिक्खुनी संघाचा,
विजय असो, विजय
भिक्खुनी संघाचा,
विजय असो, विजय असो,
उपासक उपासिका संघाचा,
विजय असो, विजय असो,
उपासक उपासिका संघाचा.
विजय असो.